नमस्कार, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर. तर आजची आपण रेसिपी घेऊन आलो आहे ती म्हणजे गावाकडील या पद्धतीत जर तुम्ही मटकीच्या डाळ डाळीचा डाळकांदा जर कराल तर सर्वजण सारखे सारखे मागून मागून खातील. तर चला तर मग बघूया मटकीच्या डाळीचा डाळकांदा. तर त्यासाठी मी घेतली आहे मटकीची डाळ एक वाटी, स्वच्छ धुवून पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायची, जेणेकरून आपली मटकीची डाळ पटकन शिजते. तर एक कढई घेतली आहे, ती छान तापल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये आपण राई, जिरे, त्याचबरोबर कढीपत्ता छान चटकून द्यायचा, म्हणजे तडतडून द्यायचा. त्यानंतर आपण दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊया. ते छान सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर त्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेऊया. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर व्हिडिओला please like करा, शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेसिपी, ब्लॉग व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात पाहण्यासाठी. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. परत काय होतं, शेवटी लाईक करायचं राहून जातं, त्यामुळे तर व्हिडिओला सुरुवात केल्या केल्याच व्हिडिओला लाईक करत जा. चला तर मग आपला कांदा छान असा सोनेरी रंगावर येत आलेला आहे. तर त्यापूर्वी आपण आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. तो पण छान परतून घेऊया आणि छान गोल्डन ब्राऊन रंग आला की मग यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर आपला छान असा आता कांदा आणि टोमॅटो भाजत आला आहे, बघू शकता. तुम्हाला आणखीन कोणती रेसिपी पाहिजे असेल तरी नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी आता घातला आहे यामध्ये लसूण, खोबरं आणि अद्रकचं वाटण, त्याचबरोबर धने पावडर, त्याचबरोबर हळदी पावडर पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा आणि चटणी दीड चमचा. तर हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. छान एक मिनटं हे व्यवस्थित मसाले भाजून घेऊया. ह्यातला थोडासा कच्चापणा असतो तो दूर होण्यासाठी. त्यानंतर यामध्ये आपण मटकीची डाळ जी भिजत ठेवली होती ती पण टाकून घेऊया आणि छान हे सर्व अजून एकदा एकजीव करून घेऊ. मस्त असं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण अर्ध फुलपात्र पाणी ओतायचं.
तर एक फुलपात्र पाणी लागतं ही डाळ शिजण्यासाठी. जेवढी तुम्ही डाळ घ्याल त्याच मापाने तुम्ही तेवढंच पाणी ओता, म्हणजे आपली ही डाळ व्यवस्थित शिजते. तर छान असं मी एक फुलपात्र पाणी ओतलेलं आहे ह्यामध्ये. त्यानंतर आपण छान असं झाकण ठेवायचं आणि पाच ते दहा मिनटं आपल्या मटकीची डाळ शिजून रेडी होते. तर मटकीच्या डाळीचा डाळकांदा खूप टेस्टी होतो, तर नक्कीच करून पहा. नेहमी मोड आलेल्या मटकी आपण खात असतो, तर कधीतरी आठवड्यातून एकदा ही भाजी नक्कीच करून बघा, खूप खूप टेस्टी लागते. चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी कशासोबतही खाऊ शकता. तर माझी मटकीची डाळ चांगली शिजत आलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर घातली आणि मस्त अशी सर्व करून घेणार आहे. आणि महत्त्वाची टिप ही की मटकीची डाळ झाल्यानंतर लगेच एका भांड्यामध्ये काढून ठेवायची, नाहीतर मग ही कडक होण्याची शक्यता असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नक्कीच ही रेसिपी करून पहा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान रेसिपी व्हिडिओ घेऊन. तर बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटत आहे. धन्यवाद. भेटू पुन्हा छान रेसिपी ब्लॉग व्हिडिओ घेऊन.